जय भीम यूट्यूब फॅमिली, काय चालू आहे? झालं का चहा पाणी? आम्ही आलतो बाबा फिरायले दोघी जणी, पोलिसीन बाई मी, आहे की नाही? आता त्याचं सारं भाषण ऐकू आलं, याच्यात कुठे ठेवता तो मोबाईल. <laughs> हे बघा सगळ्या बाया गिया, आता पाणी आहे तर येतात फिरायले. आम्ही आलो बाबा फिरायले. काय म्हणते तुमच्या इकडे आहे काय पाणी गिनी? आमच्या इकडे सगळं पाणी पाऊस आहे बा, कसं चालू आहे, चालूले चालूच आहे. काय करता मग, फिरायला तर याच लागते. लयच पाणी चालू आहे बाबा. किती दिवस आहे हो पोलिसीन बाई हे पाणी?
अजून नाही आता दोन लोक राहिले.
हा <coughs> कालचा आकाश सांगतो ना बाई मला व चादर मग त्या डोंगरी बाईच्या घरी गेली आणि तिकडून आली बाई.
हम्म, हम्म, हम्म,
म्हटलं बाई ऊन तपू राहिलं, रोजच्या रोज दोन चार चादर धुतलेच होईल. अहो चार चादर टाकले धुवाले, चार चादर टाकले आणि चादर धुतले, थोडेसे सोकतही आले.
हम्म.
आलो ना बाई पाणी वन, मग काय घरातल्या दारात पळत जाऊन तो माणूस एवढा आले डोळे करू करू पाय मा इकडे, त्याच्या मताने उभारे धंदे करते, एवढाले डोळे करू करू पाय मुकत. मग बाई मी म्हटलं आता करास काय, बारके कपडे आणले बाई घरा, मग ते चादर नेले बाई आणि बाईच्या घरी, कांताबाईच्या घरी त्या मशिनीतून ड्राय करून आणले माय, मग ते सोकले, मग घरात टाकले. मग त्या माणसाला वाटलं हे आंघोळच करायची राहिली, मला पाणी ठेवलं लगे अंग धुवायले. म्हणत आंघोळ कर ना. मी म्हटलं नाही, मी आंघोळ केली, माय लय ओली झाली ती. माई सून म्हणे मी राहू देतो, तुम्ही करून घ्या आंघोळ आई. मी म्हटलं बरं. ते मग जरासं ऊन पडलं, मग दारी ते चादर वाहू घातले. आला या अंताचा rajkanya बाई साड्या आणायला जा लागते. म्हटलं बरं माय बाई. मग गेलो माय बाई त्या दुकानात. मी म्हटलं आता चादर वाहिली ने जा घरात. आणि तो माणूसही 14 एप्रिल किती दूर आहे ना, आतापासून चालली का साडी आणायला? मी म्हटलं कायच करा बाई या माणसाचं आता. गेलो माय ना आलो. मग काय पाणी चालूले चालूच, आणि तुमच्या घरी आले चान्सच नाही भेटू राहिला, लयच पाणी चालू आहे.
चला. मी दोन 2:30 वाजता आली घरी.
काल पेन्शन होती मग
नाही नाही, बँकेत गेलं ते त्याचं काय.
KYC करेल हो का?
हम्म. नाही, हे आमचे पेन्शनचं तिकडे गेलं.
हां असं
तर 2-2:30 वाजता घरी आली. त्या पाणी बरोबर त्यांना तर किती दिवस हे गेला, 11, 11:30 घरीच वाजले.
हो. काल नळ याल ते बाई आहे ना.
हो ना.
मग माई सून म्हणे आई काय चादर टाकले. मी म्हटलं हो. कशा एक्स्ट्रा चालता? मी म्हटलं हो चादर तर टाकले बाई. म्हणे नळ आले. मी म्हटलं बाबा बाबाचं काम करता आपण आपलं काम करा. मी म्हटलं बाई ओ बाई ट्रक आला तिकडून, इकडून चला. काय इकडून आणते बिचारा,
माझं बाई याच्यात
ही काय इकडून मग हे ट्रक आले भरले सात्रे खराब, इकडला तिकडून झकोले मारू राहिला.
इकडून तिकडून नाही ते नाही काय
आ दारू पेलास की काय रे गवशे?
मग आता नाही का बाया असल्या तर कन्फ्यूज होतात की आता आपण इकून सारखं चाललो आणि तो इकून चालला ट्रक घेऊन.
आहे की नाही? इकून जा, इकून जा.
असा आकात आहे बाई जीवाच्या मांग. काय करता, पाण्याले वाण नाही, या छत्र्या घेऊ घेऊ फिरायले. पा किती छान परिसर आहे, मस्त दिसते. किती आहे, आहे की नाही? पोलिशीन बाई आम्ही चालू आहे दोघी जणी. किती मस्त वातावरण आहे पा. पातूर रोड आहे, पातूर रोड. पातूर रोड म्हणतात त्याला. पातूर, हिंगणा, वाशिम इकडे जाते हा रोड. पातूर रोड, पातूर. असा आकाश झाला काल पोलिसीन बाई मामांग.
मामा.
मी म्हटलं बाई आता नाही वाहिले हे चादर तर वास येईल, डबल धुवा, कोणतं कंटप कंडम का काय कळलं काय म्हणतात ते टाका, आ हा ते टाका, त्याच्या येतही नाही. मले माईसून टाकत असते कपडे. <coughs> म्हटलं राजकन्या आज ऊनही असलं ना तरी आज काहीच नाही धुत, काहून की आज सून चालली गावली. ते कपडे धुवा का स्वयंपाक करा, आपल्याला बाई ते धंदा केल्यावर आहे तर जेवण पाहिजे.
हो.
ठीक आहे यूट्यूब फॅमिली, व्हिडिओ बघत जा, वॉच टाईम वाढला पाहिजे. तुमचे पाहतो ना बाबा मी व्हिडिओ, असं काही नाही तुमचे पाहत नाही म्हणून, पाहत जा बापा जरासे व्हिडिओ. ठीक आहे, जय भीम.